या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्याचं वेळेवर मोडलं लग्न आणि याच कारणामुळे हा सुप्रसिद्ध अभिनेता गेला होता डिप्रेशनमध्ये. नेमका हा सुप्रसिद्ध अभिनेता कोण आहे, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. लाजिरं झालं जी देव माणूस चौक या मालिका चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला किरण गायकवाड त्याच्या रिअल लाईफ स्ट्रगलबद्दल पहिल्यांदाच खुलासा करताना दिसला. घरची आर्थिक परिस्थिती, इंडस्ट्रीत येण्यासाठीचा स्ट्रगल, ठरलेलं लग्न मोडल्याने आलेलं डिप्रेशन, त्यातून स्वतःला सावरणं या सगळ्या गोष्टीचा उलगडा त्यांनी इथे केला आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. किरण गायकवाडचे आई-वडील गावाहून कामासाठी पुण्याला आले. वडील वॉचमॅनची नोकरी करायचे, त्यामुळे घरची परिस्थिती बेताचीच होती. आई-वडील अशिक्षित असल्यामुळे किरणचा जन्म कधी झाला याची सुद्धा नोंद केली नव्हती. पण शाळेच्या दाखल्यानुसार बारा जूनला तो त्याचा वाढदिवस साजरा करतो. गणपतीच्या उत्सवात नाटकं बसवणं, त्याचं काम करणं असं त्याचं चालू असायचं. पण घरच्या परिस्थितीमुळे आठवीमध्ये असतानाच त्याने शाळा सोडली आणि शाळेबाहेरच पेरू विकू लागला. भिंत पेंट करायचे कामसुद्धा तो तेव्हा करायचा. पण आईच्या इच्छेखातर तो पुन्हा शाळा शिकू लागला. कॉलेजमध्ये असताना मात्र मित्रांबरोबर फिरणं, मजामस्ती करणं यातच वेळ जाऊ लागल्याने अभ्यासात मन रमेना. दरम्यान I T engineer झाल्यानंतर किरणने नोकरी केली. त्याच दरम्यान तो नाटकांचे लेखन, दिग्दर्शन करू लागला. यातूनच शिवानी बावकर, निखिल चव्हाण यांच्याशी त्याची ओळख झाली. शिवानी बावकरने किरणचा फोटो तेजपाल वाघला दिला होता, पण तेजपालने त्याचा फोटो पाहता क्षणीच रिजेक्ट केला. पण काही दिवसांनी निखिल चव्हाणच्या इच्छेखातर तेजपालला एक ऑडिशनचा व्हिडिओ पाठवला गेला. तेव्हा तेजपालने त्याचे कौतुकही केलं आणि लागिरं झालं जी मालिकेत भैय्यासाहेबच्या भूमिकेसाठी त्याची निवड झाली. पुढे देवमाणूस मालिकेतून तो पुन्हा विरोधी भूमिकेत दिसला, पण या मालिकेमुळे लोक त्याला शिव्या देऊ लागले. त्यावेळी आई खूप रडली होती, तेव्हा मलाही खूप वाईट वाटलं असं तो म्हणतो. त्यामुळे एखादी चांगली भूमिका करेन तेव्हाच आईला सेटवर घेऊन जायचं अशी त्याची इच्छा आहे. मालिका, चित्रपट असा किरणचा प्रवास सुरू आहे. दोन वर्षापूर्वीच त्याने पुण्यात स्वतःचा फ्लॅट घेतला. चौक या चित्रपटात काम करत असताना किरणचं लग्न ठरलं होतं. त्या मुलीसोबत संसाराचे स्वप्न पाहू लागला. असं घर असावं, इथे नवरा बायकोचे प्रेम असावी असे स्वप्न तो रंगवू लागला होता. पाच महिन्यात तो त्या मुलीसोबत फक्त दोन ते तीन वेळाच भेटला. पण एक दिवस त्याला मेसेज आला की तिचं दुसऱ्यासोबत प्रेम आहे. त्यानंतर किरण खूप डिप्रेशनमध्ये गेला. त्या मुलीचं लग्नही झालं. त्यामुळे सतत विचाराने तो खचून जाऊ लागला. पण एक दिवस हे सगळं बाजूला सारून तो पुन्हा नव्या जोमाने कामाला लागला. तिचं लग्न झालं हे लक्षात घेऊन त्याने मूव्ह ऑन करण्याचा निश्चय केला. किरणला आता त्याच्या कामातच गुंतून राहायला आवडतं. लवकरच तो नवनवीन प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना किरणविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.